कैलासवासी साथी सुरेंद्र आलासे समाजभूषण पुरस्कार डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांना जाहीर. कुरुंदवाड येथील साधना मंडळ राष्ट्रसेवा दल व स्वर्गीय सुरेंद्र आलासे परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने कैलासवासी साथी सुरेंद्र आलासे अकरावा समाजभूषण पुरस्कार सोहळा दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीचा औचित्य साधून ज्येष्ठ साहित्यिक व विचारवंत डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांना देण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत साधना मंडळाचे अध्यक्ष सदाशिव सुभेदार यांनी दिली.
कैलासवासी साथी सुरेंद्र आलासे अकरावा समाजभूषण पुरस्कार सोहळा दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीनिमित्त ज्येष्ठ साहित्यिक व विचारवंत सुनील कुमार लवटे यांना खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या शुभ हस्ते देण्यात येणार आहे. या प्रसंगी या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार सतेज उर्फ बंटी पाटील तर प्रमुख उपस्थित दत्त साखर कारखान्याचे गणपतराव पाटील राहणार आहेत. येथील साधना मंडळ या ठिकाणी दोन ऑक्टोबर बुधवार रोजी सायंकाळी चार वाजता हा पुरस्कार वितरण कार्यक्रम संपन्न होणार आहे. या पत्रकार बैठकीला अब्बास पाथरवट, जयपाल बलवान, महावीर पोमाजे, कुतुबुद्दीन दानवाडे, वैभव उगळे, महावीर कडाळे, श्रीकांत चव्हाण, महादेव कुंभार, धोंडीबा मगदुम, राजू प्रधान, सरफराज जमादार, संतोष जुगळे, बापू दळवी, नामदेव कमलाकर, रमेश घोटणे, महेश घोटणे, रमेश कुंभार, आशा दानवाडे गुरुजी, गणेश तावदारे, जयपाल आलासे तसेच राष्ट्रसेवा दलाचे सदस्य उपस्थित होते.
चे ज्येष्ठ विधायक कार्यकर्ते, शैक्षणिक, सामाजिक सहकार, शैक्षणिक या संस्थांमध्ये कार्य करणारे युवकांच्यावर चांगल्या प्रकारचे संस्कार, नीतिमय युवक तयार करण्यासाठी ज्यांनी आयुष्यभर कष्ट घेतलं, स्वातंत्र्य सैनिक होते, पुन्हा संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये नगराध्यक्ष असताना त्यांनी राजीनामा देऊन आपल्या नगरसेवकासह चळवळीमध्ये भाग घेतला. आणीबाणीच्या चळवळीमध्ये त्यांना एकोणीस महिन्याचे तुरुंगवास झाला. अशा या कार्यकर्त्याच्या राष्ट्रवादी मुस्लिम तयार मुशीतून तयार झालेले कार्यकर्ते युवक तयार करण्याचं काम फार मोठं काम या कुरुंदवाड जिल्हा परिषद जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. अशा माणसाच्या वतीनं साधना मंडळ कुरुंदवाड यांच्यामार्फत कैलासवासी साथी सुरेंद्र आलासे यांच्या नावाचा पुरस्कार जातो. सदरचा पुरस्कार हा राष्ट्रसेवाच्या विचारसरणीतून तयार झालेल्या कार्यकर्त्याला तो पुरस्कार दिला जातो. आत्तापर्यंत दहा पुरस्कार दिलेले आहेत आणि अकरावा त्यांच्या वर्ष जयंतीनिमित्त, आलासेंच्या जयंतीनिमित्त हा अकरावा पुरस्कार कोल्हापूरचे महावीर कॉलेजचे प्राचार्य सुनीलराव लवटे, हिंदी आणि मराठी साहित्यिक आणि कृतिशील समाजसेवक यांना देण्यात आला आहे. सदरचा पुरस्कार लोकसभेचे विद्यमान कोल्हापूरचे खासदार श्री श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे. सदरच्या कार्यक्रमास स सत्यगुरू बंटी पाटीलजी हे अध्यक्ष म्हणून उपस्थित राहणार आहेत. आणि यासाठी शिरोळ उद्योग समूहाचे गणपतरावजी पाटील, कृषी पंडित, क्षारपीठ मुक्तीचे जनक आणि शिरोळ सहकारी उद्योग समूहाचे नेते गणपतराव पाटील हे उपस्थित आहेत. आणि हा कार्यक्रम दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी हा साधना मंडळ येथे होणार आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.